आमचे मित्र निवासरावजी सडोलीकर साहेब, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, व्यासपीठासमोरील सर्व संघटनेचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, महिला पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी, ग्रामस्थ व सर्व मान्यवर पत्रकार बंधू भगिनी आणि मायबाप भारतीय बंधू आणि भगिनी, निश्चितपणानं आज आपण संघटनेचा सहावा वर्धापन दिन साजरा करत असताना संघटनेचे ध्येय आणि उद्देश हे आपल्यासमोर मांडत असताना संघटनेचं जे काही कार्य आहे, संघटनेची जी निर्मिती आहे ही कशा माध्यमातून करण्यात आली, काय हेतू आपण डोळ्यासमोर ठेवून संघटनेची उभारणी केली, संघटना स्थापन करत असताना आपण कोणते विषय डोळ्यासमोर ठेवले आणि संघटनेची का आवश्यकता वाटली याबाबत मी थोडक्यात तुम्हाला बोलणार आहे. कारण वेळ बराच झाला आहे, इतर कार्यक्रम जे होते आपले संपूर्ण ते थोडक्यात आवरायचे होते. यात मला वाटते बऱ्याच वेळा आपले जे प्रमुख पदाधिकारी काही जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष असतील, जे काही मनोगत व्यक्त करणार होते त्यांचं मनोगताचा वेळ आपण कापून घेतलेला आहे, कारण वेळेअभावी. त्यामुळं आपण मी सुद्धा थोडक्यातच तुम्हाला मार्गदर्शन करावं असं सगळ्या संयोजकांची विनंती आहे, कारण याच्यानंतर अध्यक्षीय भाषणही होणार आहे. तर संघटनेची निर्मिती करत असताना आजपर्यंत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काम करत असताना, कामगारांच्या प्रश्नावर काम करत असताना, विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून समाजाच्या विषयावर काम करत असताना कुठंतरी मनात एक खंत वाटायला लागली की आपण आजपर्यंत ज्या समाजाचं, ज्या प्रश्नावर, ज्या एका सामाजिक घटकाचं आंदोलन करतोय हे कुठंतरी एकाच विषयावर जातंय आणि या विषयात जर काम करत असताना फक्त एकच मार्ग राहतोय. आपल्याला जर या देशातील, या समाजातील, या राज्यातील सर्व घटकांना समाविष्ट करून ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करत असताना सर्व जातीच्या, धर्माच्या व सर्व पंथाच्या लोकांना एकत्रित करून कशा पद्धतीने एक ज रयतेचं राज्य स्थापन करता येईल ही संकल्पना ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यात आली त्यावेळी त्यांनी जो विचार केला तो मला विचार करावा असं मला वाटलं. कारण आदर्श जीवन जगत असताना, आदर्श कारभार करत असताना, आदर्श संघटन, आदर्श राज्यव्यवस्था स्थापन करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यात ठेवून डोळ्यासमोर ठेवून काम करणं हे गरजेचं मला वाटायला लागलं. त्यावेळी सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना समाविष्ट करून कशा पद्धतीने काम करता येईल यासाठी कोणती संघटना बांधावी या विचारात असताना मला असं वाटलं की आजपर्यंत मी शेतकऱ्यांच्या विषयावर काम केलं, कामगारांच्या विषयावर प्रश्नावर काम केलं, एका समाजाच्या विषय विषयावर काम केलं, जातीच्या विषयावर काम केलं, पण हे कुठंतरी सगळं एकत्रित यायचं झालं तर काय घ्यायला पाहिजे. आणि त्यावेळी माझ्या डोक्यात संकल्पना आली की आज देशात सगळ्यात मोठं जर काम करायचं असेल, सर्वसामान्य जनता कुठं नडते, काय कशा पद्धतीने सर्व सामान्य जनतेची पिळवणूक होते, ही थांबवायची असेल तर यात मुद्दा काय?
सर्वसामान्य जनता भरडली जाते, ही कुठल्या मुद्द्यावर भरडली जाते, सर्वसामान्य जनता कुठं तटते, कुठं अडते, नेमकं सर्वसामान्य जनतेचं शोषण होण्यामागचं कारण काय? आजपर्यंत राज्य राज्य व्यवस्था शोषण करतच आली, आज त्याबरोबर आता क-, शासकीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आणि इतर माध्यमातून लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून सुद्धा सर्वसामान्य जनतेचं जे शोषण व्हायला लागलंय, हे शोषण थांबवायचं असेल तर आपण काय करायला पाहिजे? त्यावेळी माझ्या डोक्यात संकल्पना आली की माननीय अण्णा हजारे साहेबांनी जी संघटना स्थापन केलेली होती भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन, ही संघटना मला वाटतं दोन हजार पाचच्या आसपास संघटना स्थापन केली होती. आणि अण्णा हजारेंचं काम जे समाजसेवक म्हणून समाजसेवक म्हणून जे आहे ते ह्या देशाला आणि या महाराष्ट्राला संपूर्ण जगाच्या पाठीवर पोचवण्या पोचवण्या इतकं मोठं काम आहे. पण काही राज्यकर्त्यांनी अण्णा हजारे अण्णा हजारे साहेबांच्या कामाला कुठंतरी खोडा घालण्याच्या हेतून भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन या संघटनेच्या नोंदणीला राज्यात बंदी घालण्याचं काम केलं. लक्षात घ्या, हे फार मोठं षडयंत्र करून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देणाऱ्या एका समाजसेवकाचं अधिकार खंडन करण्याचं काम जे या राज्यकर्त्यांनी केलं, याच्या विरोधात मी अण्णांशी त्यावेळी मला वाटतं माझं वय कमी होतं, लक्षात घ्या, त्यावेळी साधारणतः वय वीस बावीस वर्षाचं असेल त्यावेळी वय आमचं दोन हजार दोनच्या आसपास वगैरे. तर त्यावेळी माझं मा-, मी अण्णाला म्हटलं, अण्णांना त्यावेळी आम्ही फार लहान असल्यामुळे फारसं बोलू शकत नव्हतो, पण आता पुढं काय करायचं? अण्णा म्हणले जर या राज्याला या देशाला जर आमच्या समाजकार्याची आणि भ्रष्टाचारातून मुक्त होण्याची गरज नसेल तर आपण काय करायचं? जर शासनानंच अशा पद्धतीनं बंदी घातली असेल तर आपण काय करू शकतो? मग त्यावेळी माझ्या डोक्यात आलं की ठीक आहे, अण्णा आज अण्णांचं काम अण्णा करणार नाही किंवा करणार आहेत का नाही हे पण कळत नाही, तर आपण पण जर आपण ह्या नावाची संघटना आपण स्थापन करून जर आपण काम करू शकत असेल तर आपण का करू नये? कारण सर्वसामान्य नागरिकाला या भारतीय घटनेनं स-, जो जगण्याचा अधिकार दिलाय, जो मत मांडण्याचा अधिकार दिलाय, जो मूलभूत अधिकार दिलेत, या मूलभूत अधिकाराच्या माध्यमातून काम करत असताना मलाही देखील वाटलं की आपण ज्या समाजासाठी काम करायचं म्हणतोय त्यासाठी हेच या पद्धतीची संघटना आपण उभारणी केली पाहिजे, ज्यामुळे त्या आज समाजात जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नावर आणि सगळ्या जाती धर्माच्या व भारतातील सगळ्या लोकांच्या प्रश्नावर आपल्याला काम करता येईल. म्हणून भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेची स्थापना ही दोन हजार अठरा साली माझ्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही सर्व मित्रमंडळी जमलो असताना स्थापना करण्याचा निर्णय घेतला आणि त्या दिवशी तो ठराव करण्यात आला. आणि त्यानंतर दोन वर्ष सलग आम्ही शांत पद्धतीने अगदी जिल्ह्यात जेवढं, कारण अनुभव कमी असल्यामुळं थोडं म्हटलं की सावरून पवरून बघावं, कारण यापूर्वी ज्या गोष्टी सरकारनं या अशा पद्धतीच्या संघटनांच्या बाबतीत केले त्या होऊ नये यासाठी सावध रीतीनं दोन वर्ष अगदी अभ्यास केला की बाबा या संघटनेची जर पाळंमुळं आपल्याला या खोलवर रुजवायचे असतील तर यांच्यापासून लपून थोडं बाजूला ठेवून यांच्या दृष्टीत न येता, राज्यकर्त्यांच्या व भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या दृष्टीत न येता आपण कुठेतरी हिची पाळंमुळं हळूवारपणे रोवली गेली पाहिजेत. यासाठी प्रेस, सोशल मीडिया या सर्व प्रसिद्धी माध्यमांच्या पासून लांब राहून आपण दोन वर्ष या संघटनेचं जाळं जी मुळं पाळंमुळं आहे ती महाराष्ट्रभर ठराविक एक आपले शिलेदार जे आहेत, प्रमुख शिलेदार जे सुरुवातीपासून मला साथ देणारे शिलेदार आहेत, आमचे लखन पाटील असतील, प्रभू माने असतील, सुशांत असतील, यांच्याबरोबर अरुण साहेब असतील, इतर सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, आमचे युवक अध्यक्ष वगैरे असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण ते करत गेलो. आणि मग दोन वर्षानंतर मला असं वाटलं की आज आपण सक्षम झालो, जर कोणी आपल्यावर चाल करून आला आपण त्याला तोंड देऊ शकतो. आणि त्यानंतर आपण या संघटनेचं मूळ लॉन्चिंग हे दोन हजार साली आपण केलं, हे लक्षात घ्या. आणि त्यानंतर आज दोन हजार दोन हजार वीस साली केलं, सॉरी दोन हजार वीस साली केलं. आणि त्यानंतर आज चार वर्षात जी संघटनेची वाटचाल चालली, ही कशा पद्धतीने चालली हे बघण्यासाठी तुम्ही सर्व साक्षीदार आहात. या ज्या काय आपण सामाजिक कार्यातील ज्या ज्या प्रश्नावर आपण आंदोलनात्मक पवित्रा घेतला, जे जे प्रश्न शासनासमोर मांडले ते कशा पद्धतीनं तडीला गेले हे आपण सर्व लोकांनी बघितलं. पण हे काम करत असताना कुठंतरी आपण एक मागोवा घेतला पाहिजे की जे घटनात्मक अधिकार आपल्याला या राज भारतीय राज्यघटनेने दिलेले आहेत, जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत, जे मानवाधिकार आपल्याला दिलेले आहेत, याचं संरक्षण कशा पद्धतीनं करायला पाहिजे यासाठीची भूमिका मांडत असताना फक्त राष्ट्रपुरुषांच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या ह्या फोटोला हार घालून पुतळ्याला पुष्पगुच्छ अर्पण करून न करता त्यांच्या विचारावर त्यांच्या जयंती दिवशी एक पाऊल तरी आपण टाकावं यासाठी आपण महाराष्ट्रभर एक प्रमुख प्रश्न मागच्याच वर्षी घेतला होता बघा की राष्ट्र राजमाता जिजाऊ यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण एक मागणी शासनाकडे केली होती की महिलांना मुलींना आत्मसंरक्षणाचे धडे मिळावे यासाठी त्याचे अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात यावेत या पद्धतीची मांड मागणी आपण शासनाकडे केली होती. शासनानं पा प्रायोगिक तत्वावर मागच्या वर्षी मला वाटतं तुमच्याही देखील जवळच्या शाळेत किंवा विद्या महाविद्यालय किंवा कॉलेजमध्ये विचारलं तर मागच्या वर्षी एक महिन्याचं त्यावेळेला आत्मसंरक्षणाचे धडे देण्याचे प्रयोग प्रायोगिक तत्वावर प्रत्येक शाळेत महाराष्ट्रातले केलेत. हे आपण केलेल्या संघटनेच्या मागणीच्या अनुषंगानं करण्यात आले, लक्षात घ्या. आणि ही ही खरी आपली विजयाची बाजू आहे, लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची संकल्पना मांडत असताना इथल्या माता भगिनींच्या संरक्षणाची जबाबदारी पूर्णतः प्रामुख्यानं स्वराज्यातील पर सर्व शिलेदारांची असेल अशा पद्धतीची भूमिका आणि मांडून राज्यकारभार करत असताना तो राज्यकारभार डोळ्यासमोर ठेवून आपण ही मागणी संघटनेच्या माध्यमातून केली. प्रायोगिक तत्वावर त्यावर यश आलं, पण अजून अंतिम यश आलं नाही. लक्षात घ्या, आपण ज्यावेळी मला वाटतं तुम्ही आम्ही ज्यावेळी शाळेत शिकलो त्यावेळी शाळेत आम्हाला दर शनिवारी कवायतीचे प्रकार करायला लावले जायचे, माहिती आहे ना?
कवायतीचे प्रकार, भलेही तुमची इच्छा असो अथवा नसो, पण ते कवायतीचे प्रकार शनिवारी उन्हात बसून करायलाच लागायचे. तशाच पद्धतीनं हे आम्ही प्रायोगिक तत्वावर जे शासनानं मागच्या वेळी एक महिन्याचे जे ट्रेनिंग्स लावले प्रत्येक शाळेत महाविद्यालयात, ते न करता आता प्रायोगिक प्रायोगिक तत्वावर कुठलीही राबवणूक न करता अभ्यासक्रमावर जर त्याचा पाठ शारीरिक शिक्षणामध्ये समाविष्ट केला आणि त्याचं जर कंपल्सेशन केलं तर निश्चितपणानं महिला आणि मुलींच्या बाबतीत जे देशातील घडणाऱ्या गुन्हेगारींचं प्रमाण आहे निश्चितपणानं अगदी कमी कमी येईल अशा पद्धतीची भावना आमच्या संघटनेच्या वतीनं याद्या आता हे लक्षात ठेवा. आता शेतकऱ्यांच्या विषयावर काम करत असताना मागच्या वर्षीच मला वाटतं आपण सोलापूर जिल्ह्यात काहीतरी वीज महामंडळाचा विषय निघाला होता आणि वीज महामंडळाच्या विषयात मला वाटतं रोपळेचे आपले शंकर कदम साहेब आहेत, त्यांनी शंकर कदम साहेबांनी आम्हाला फोन केला की साहेब आमच्या जिल्ह्यात वीज न भरलेल्या शेतकऱ्यांची वीज कनेक्शन जर ह्याच्यातून आपल्या कनेक्शन डीपी मोटरच्या जवळ न तोडता डायरेक्ट फिडरवरून किंवा डीपीवरून तोडून अगदी सर्व शेतकऱ्यांना वीज पुरवठा बंद केला जातोय. अशा पद्धतीची तक्रार ज्यावेळी आम्हाला शंकर कदम साहेबांनी सांगितली त्यावेळी मला वाटतं आपण त्याबाबतचा पत्रव्यवहार करून माननीय ऊर्जा मंत्री साहेब यांना व सचिवांना आपण एक पत्रव्यवहार केला आणि आपण सर्व जिल्ह्यात एक निवेदनाचा धडाका लावून दिला की जर अशा पद्धतीनं कोण शेतकऱ्यांचं वीज कनेक्शन तोडणार असतील तर त्यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील, कारण सर माननीय सर्वोच्च न्यायालयाचा आदेश त्या पद्धतीचा आहे आणि त्या अन्न व औषध आयोगाचाही त्या पद्धतीचा आदेश आहे आणि त्या आदेशाचा भंग करून जर शेतकऱ्यांना कोण वेठीस धरत असेल तर निश्चितपणाने त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करू अशा पद्धतीची भूमिका घेतल्यानंतर महाराष्ट्रातील जी शेतकऱ्यांची पटाने वसुली जी चालली होती वीज महामंडळाकडून तात्काळ थांबवण्यात आली आणि तात्काळ सर्व शेतकऱ्यांची वीज कनेक्शन ही जोडण्यात आली, लक्षात घ्या. आणि हे करत असताना हे करत असताना मला एक परवा आपल्या थोडंसं ग्रुपवर एक पोस्ट दिसली की बाबा कोणीतरी म्हटलं की आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करताना करत असताना भारतीय संविधानाचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. मला वाटतं भारतीय संविधानाची पूजा करायला भारतीय संविधान हा कोणताही धर्मग्रंथ नाही आणि पूजा करून त्याला धर्मग्रंथ बनवू नका, तो एक कर्मग्रंथ आहे जो या देशातील सर्वसामान्य जनतेला आपल्या मूलभूत अधिकाराची जाणीव करून देण्यासाठी, त्याचा अधिकार जिवंत ठेवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला दिलेला एक पवित्र असा ग्रंथ आहे, तो कर्मग्रंथ आहे आणि त्याचं पूजन करू नका. कारण का पूजन हा विषय ज्या बाबासाहेबांनी एक विचार मांडला की जे अंधश्रद्धात्मक जे काही कर्मकांड आहेत, पूजापाठ आहेत, यांना नदीला सोडून देण्याचं काम ज्या बाबासाहेबांनी केलं त्या बाबासाहेबांच्या विचारातून निर्माण झालेल्या भारतीय राज्य राज्यघटनेचं पूजन करणं हे कितपत योग्य आहे? हे योग्य आहे का? ही भूमिका पण मांडताना विचार केला पाहिजे. निश्चितपणानं भारतीय संविधान हे अगदी डोक्यावर घेऊन हे करण्यासारखं आहे, पण ते डोक्यात घेतलं पाहिजे. डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात कशा पद्धतीने घेतलं पाहिजे हे बघितलं पाहिजे. म्हणून आपण राष्ट्रपुरुषांची नावं घेतो, राष्ट्रपुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतो, पुण्यतिथ्या साजऱ्या करतो, पण त्यांचा विचार कितपत आपण आपल्या डोक्यात घेतो हे पण बघणं गरजेचं आहे. फक्त नाव जयंत्या पुण्यतिथ्या ह्या फक्त राष्ट्रपुरुषांच्या असतात आणि चोचले फक्त आपले असतात. काय असतं राष्ट्रपुरुषांच्या जयंतीला आणि पुण्यतिथीला? आम्ही कुठल्याच राष्ट्रपुरुषांच्या पुण्यतिथीला जयंतीला डीजे लावून बघितलं, डीजे लावून डान्स, कसले डान्स आहेत तुमचे? काय प्रोग्राम आहेत राष्ट्रपुरुषांच्या जयंतीला आणि पुण्यतिथीला? हे राष्ट्रपुरुषांना जर पटणार आहे का याचा तरी विचार करा. ज्यावेळी आपण एका एखाद्या राष्ट्रपुरुषाची जयंती पुण्यतिथी साजरी करतोय त्यावेळी त्यांच्या विचाराला या गोष्टी पटणार आहेत का हे एक वेळ आत आत आपल्या मनाला तरी विचारा. मग तुम्हाला काय कळालं राष्ट्रपुरुषांचं त्या व्यक्तिमत्व? जर तुम्हाला त्या राष्ट्रपुरुषांचं व्यक्तिमत्वच कळत नसेल तर त्यांच्या पुण्यतिथी आणि जयंत्या जयंत्या ह्या फक्त आपला एक इव्हेंट करण्यासाठी, साजरा करण्यासाठी करू नका. तो इव्हेंट नाही हे लक्षात घ्या. कारण त्यांनी जे काम करत असताना जे कष्ट, जे यातना ज्या भोगल्या त्या असहाय्य यातना आहेत, लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेबांच्या बाबतीत म्हटलं, महात्मा फुलेंच्या बाबतीत म्हटलं, सावित्रीमाईंच्या बाबतीत म्हटलं, सावित्रीमाईंच्या बाबतीत आज इथं मला वाटतं महिला आहे आमच्या वर्षा मॅडम पुढे, वर्षा मॅडम आज व्यासपीठावर आपल्याशी बोलतायत, सगळं सूत्रसंचालन करतायत, हे कुणाच्यामुळे आहे? हे सावित्रीमाईंच्यामुळेच आहे ना. शिक्षणाचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? त्या सावित्रीमाईंनी दिला. पण त्या सावित्रीमाईंच्या अंगावर शेण टाकण्याचं काम या समाजाने केलं, पण त्यांनी ते काम एवढं असताना सुद्धा ते थांबवलं का? नाही. हे कष्ट त्यांनी सहन केलं. प्रत्येक राष्ट्रपुरुषानं या समाजाच्या बदलासाठी, या समाजाच्या हितासाठी ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांना असंही यातना भोगाव्या लागल्या आणि त्या यातना आपण आज विसरलोय का? अशी कुठेतरी भावना आपल्या मनात येत नाही का? काय करायला लागलोय आम्ही? आज देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर महात्मा फुलेंनी, मगाशीच मी पत्रकारांशी बोलताना सुद्धा म्हटलो, महात्मा फुलेंनी अठराशे सत्याऐंशी ते एकोणनव्वदच्या कालीन शेतकऱ्यांचा आसूड नावाचं एक पुस्तक लिहिले, कधी वाचून बघा. म्हणजे ज्यावेळी राज्यकर्ते इंग्रज होते त्यावेळी जी शेतकऱ्यांची परिस्थिती होती तीच परिस्थिती आज आहे किंवा त्याच्यापेक्षाही बिकट आज परिस्थिती आहे. मग स्वातंत्र्य मिळवून आम्ही काय मिळवलं आणि स्वातंत्र्य मिळालं कोणाला, हा प्रश्न कधी आपल्या मनात उत्पन्न होत नाही. कारण इंग्रजांच्या का इंग्रजी परकीय शक्ती असताना सुद्धा इंग्रजांच्या काळात जेवढ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या नाहीत तेवढ्या आत्महत्या जर आमच्याच लोकशाहीच्या लोकशाही राज्यात आमचेच राज्यकर्ते असताना होत असतील तर मग स्वातंत्र्य कुणाला मिळालं?
आणि लोकशाही कुणासाठी स्थापन झाली? ह्या प्रश्नाचं कधी स्वतःला उत्तर विचारलं आपण? कधीच विचारलं नाही किंवा ह्या प्रश्नाचा विचार सुद्धा कधी केला नाही. आज फक्त काय झालं, मी मगाशी सुद्धा सांगितलं की खांदे पालट झाले. लक्षात घ्या, शासनकर्ते बदलले पण शासन करण्याची जी पद्धती आहे ती इंग्रजांचीच पद्धती आजपर्यंत आपण जोपासत आलोय, लक्षात घ्या. त्यामुळे ज्या प्र ज्या वर्गाला ज्या प्रवर्गाला पिळून शोषण करून हे राज्यकारभार चालवण्याची जी यापूर्वीची पद्धती होती तीच राज्य पद्धती आज आहे. म्हणून तर आज गोरगरीब जनतेला अन्नधान्यासाठी रेशन रेशनच्या धान्य येण्याची एक महिन्या एक महिना वाट बघावी लागते, लक्षात घ्या. आज अशी परिस्थिती आहे लोकांची. ही परिस्थिती काय, एकीकडं ढिगाण आज घरी म्हणजे बिल्डिंगच्या बिल्डिंग भरलेले, भिताडेचे भिताडे भरलेले आहेत, गाड्याच्या गाड्या भरलेल्या आहेत, खोल्याच्या खोले भरलेले आहेत, एवढे पैसे, एवढे सोने. आणि एकीकडे घरात घराचं छप्पर गळतंय, त्याला राहायला जागा नाही, त्याला खायला अन्न नाही, अशी परिस्थिती आहे. मग ही लोकशाही आहे का? ही विषमता कुणी निर्माण केली? भारतीय स्वातंत्र्याच्या वेळी जर भारतीय रुपया आणि अमेरिकेचा डॉलर याची किंमत जर एक होती तर आज भारतीय रुपयाची किंमत काय राहिली असेल? किती रुपये राहिले? एक डॉलर म्हणजे किती आजचा रेट?
छप्पन रुपये.
हा, किती?
छप्पन रुपये. छप्पन रुपये.
छप्पन नाही, जर कमी असेल मला वाटतं, सत्याऐंशी रुपयाच्या आसपास असेल, ऐंशी रुपयाच्या वर आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाली साहेब? किती वर्ष झाली? पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाली. म्हणजे दरवर्षी आपण किती रुपयावर पुढे गेलो का मागं आलो? म्हणजे स्वातंत्र्य मिळवून आपण प्रगती केली का अधोगती केली? हा प्रश्न कधी आपण मनाला विचारला का साहेब? याचा कधी विचार केला? कधीच कुणी केला नाही साहेब. कारण या देशात फक्त प्रत्येकाला असं वाटतं की माझं चाललंय ना, मला मिळतायत ना, मला भोगता येतात ना सगळी सुख, पण मग मी विचार का करू? मग ह्या लोकशाहीत या राज्य राज्य पद्धतीत जर सर्वसामान्य जनतेला कुणीतरी न्याय द्यायचं म्हटलं तर कुणी करायचं? कुणीतरी केलं पाहिजे ना. कारण ज्यावेळी गावगाडा चालवत असताना, राज्यकारभार चालवत असताना दोन गटाचे ज्यावेळी गट पाडले जातात आणि त्या दोन गटात ज्यावेळी निवडणुका होतात, राज्यकारण शिजलं जातं, त्यावेळी एक असा प्रवर्ग पण असतो जो असा एक लोक लोकांचा गट असतो की त्यांना या, या कशाशी घेणं देणं घेणं नसते, लक्षात घ्या. त्यांना आपलं घर चाललं पाहिजे, माझी बायका पोरं सुखी राहिले पाहिजे, त्याच्या पोटाला दोन घास सकाळ संध्याकाळ मिळालं पाहिजे, त्यांचं पोट भरलं पाहिजे, त्यांना अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत गरजा मिळाल्या पाहिजेत. ह्या गोष्टीशीच बांधून बांधून आजपर्यंत काम करत झालं. बघा तुमच्या आजूबाजूला सुद्धा अशी लोक असतील की त्यांना फक्त काही नाही की आजचा दिवस जगलोय, उद्याचा दिवस कसा जगायचा याची भ्रांत पडलेली असते. ही लोक आजही आपल्या देशात आहेत अशा पद्धतीचे. मग स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जर भिकाऱ्यासारखं जगायचं असेल तर स्वातंत्र्य कुणासाठी मिळालं?
लोकशाही कुणासाठी स्थापन केली? लक्षात घ्या, आम्ही प्रत्येक वेळी काम करत असताना मी प्रत्येक पदाधिकाऱ्याला हे सांगतोय की बाबा राज्यकर्त्यांची जी ह्या शासनिक शासकीय पद्धतीची शासन पद्धती शासन पद्धती जी आहे ती शासन पद्धती चुकीची नाही, लक्षात घ्या. घटना चुकीची म्हणू शकतो का आपण? न्यायव्यवस्था चुकीची म्हणू शकतो का आपण? आजही न्यायव्यवस्था जिवंत आहे, लक्षात घ्या. घटनात्मक अधिकार आपण आपले आज जिवंत आहे. आज आम्ही इथं व्यासपीठावर भाषण करतोय, ह्याला काहीतरी अधिकार आहेत म्हणून बोलतोय ना, नाहीतर बोललो असतो का? बोललो नसतो. पण हे कशामुळे झालंय, कुणामुळे झालंय, ह्याची थोडीशी जाणीव आपल्याला पाहिजे. हे का घडतंय ह्याची पण जाणीव पाहिजे. मग एवढं सगळं असताना ह्या पद्धतीच्या गोष्टी का घडतात आणि त्यात आपण का केलं नाही पाहिजे? माझं मत आहे, परवा एक मी पिक्चर बघितलं बघा, एक थोडासा विषय होता की आपण विचार करत असताना बघा, आज म्हणतोय मी या जातीचा, मी या धर्माचा, मी या पक्षाचा, मी या पंथाचा, मी या वाडीचा, मी त्या गावाचा, त्या मी त्या वस्तीचा, हे सगळी ओळख आपण सांगतोय. पण ही सगळी ओळख सांगत असताना जी आपली मूळ ओळख आहे की मी एक भारतीय आहे, हे सांगायला कोणच तयार नाही साहेब. का तयार नाही? आपण भारतीय नाही? मग गर्वानं आपण मी भारतीय आहे म्हणून सांगत असताना देशाच्या बाहेर गेलो तर मी भारतीय आहे म्हणून गर्वानं सांगतोय, पण ज्यावेळी देशात आपण राहतोय त्यावेळी मी माझं मी माझी ओळख मी भारतीय आहे म्हणून का सांगत नाही? का सांगत नाही मी या देशाचा नागरिक आहे म्हणून? का ही ओळख आपली लपवतोय आणि फक्त जातीच्या धर्माच्या नावावरच आपली ओळख सांगितली जाते का? हे का घडतंय? कारण जी जी राज्यपद्धती, जी कार्यपद्धती भारतीय घटनेत लिहिली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभारात जी आली, ती आपण कधी आत्मसात केलीच नाही साहेब. फक्त आजपर्यंत आम्ही या राष्ट्रपुरुषांची नावं घेतली, यांच्या कार्याचा, यांच्या म्हणण्याचा, यांच्या विचारांचा फक्त लोकांच्या समोर बोलबालाच केला, पण आत्मसात कधीच कुठले विचार केले नाहीत. कुठल्याही राजकीय पक्षांनी केले नाहीत, कुठल्या राजकीय शक्तीने केले नाहीत, किंवा प्रशासनात काम करणाऱ्या कुठल्याही कर्मचाऱ्यांनी सुद्धा केले नाही. का शासकीय अधिकाऱ्यांच्या मला बघा, प्रत्येक शासकीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात गेलं की तुम्हाला राष्ट्रपुरुषांचे फोटोज दिसतात, हे फोटोज दिसतात. पण ज्या राष्ट्रपुरुषांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, या देशाच्या या तुम्हाला जे स्वातंत्र्य मिळवून दिलं याच्यासाठी ज्यांनी कष्ट केलं, ज्यांनी आपलं आयुष्य वाऱ्याला लावलं, त्या राष्ट्रपुरुषांच्या समोर काय घडतं हे आज तुम्ही बघताय का? मग या राष्ट्रपुरुषांच्या पुढ्यात जर अशा पद्धतीच्या भ्रष्ट अधिकारी जर टेबलाकडून पैसे घ्यायचं धाडस करत असतील, बोलणं चालणं करत असतील आणि सर्वसामान्य जनतेला ज्यावेळी अशा पद्धतीची मागणी करत असतील, तर या राष्ट्रपुरुषांना काय वाटत असेल ह्याचा विचार कधी त्या खुर्चीवर बसलेल्याने केला का?
नाही ना केला. मग याचा विचार कुणीतरी केला पाहिजे. यासाठी आपण ही संघटना स्थापन केली आणि त्या पद्धतीने आपण काम करतोय. निश्चितपणानं भविष्यात, आज वेळ थोडा आहे आपल्याकडं, बोलायचं भरपूर होतं, मला शॉर्ट करत शॉर्ट करत शॉर्ट करत माझं भाषण घ्यावं लागलं, त्यामुळं बरेचसे मुद्दे आज राहून गेलेत. निश्चितपणानं यापूर्वी आपण दर आठवड्याला आपली एक मीटिंग असते, ऑनलाईन मीटिंग असते, त्यात आपण सगळ्या गोष्टीवर सगळ्या मुद्द्यावर चर्चा करत असतो आणि त्या त्या त्यावेळी तुम्हाला सगळ्या गोष्टी मी जाणवून देईल, लक्षात घ्या. मला या संघटनेची स्थापना करत असताना किंवा हे कामकाज वाढवत असताना काही बुजुर्ग मंडळी सुद्धा भेटली, काही तरुण युवक भेटले. मला बुजुर्गांनी, एका वयस्कर व्यक्तीने मला विचारलं की उत्तम, अरे बाबा तू हे काम करायला लागलायस, हे काम तू करायला लागलायस, आज निस्वार्थ बुद्धीनं काम करायला लागलायस, तू कुठली अपेक्षा ठेवलेली नाहीस कोणाकडून, तुला कुठलं मदत नाही, सहकार्य नाही, तरी सुद्धा तू काम करायला काय का करण्याची गरज काय तुला, तुला यातून काय मिळतंय आणि तू काय करणार आहेस? ही संघटना स्थापन स्थापन करून तू नेमकं करणार तरी काय आहेस? आमदारकी लढवणार आहेस का? मी म्हटलं आमदारकी लढवायची असते तर दादा मी कुठल्या तरी पक्षात झेंडा घेऊन जर आजपर्यंत फिरलो असतो तर उशीर आमदार झालो असतो. बऱ्याच तशा पक्षाच्या ऑफर पण मला आल्या, मग ते करायचं नाही, मग तुला काय करायचं आहे? मी त्यावेळी फक्त एकच सांगितलं त्यांना की दादा म्हटलं मी आयुष्यात मला आज माझ्या चौथ्या पिढीचं चौथ्या पिढीचा फोटो सुद्धा माझ्या घरात आज आमच्या मागच्या चार पिढ्यातल्या फोटो कुणाच्या घरात आहे सांगा? आपल्या खापर पंजोबाचा फोटो कुणा कुणाच्या घरात आहे? कोणा कोणाच्या घरात आहे? आहे का कोणाच्या घरात आहे? चौथ्या पाचव्या पिढीचा मागचा फोटो कोणाचा आहे घरात? का नाही घरात बाबा? का नाही तुमच्या घरात तुमच्या खापर पंजोबाचा फोटो का नाही चौथ्या पाचव्या पिढीचा? याचा कधी विचार केला आपण? तर का म्हणतो तर तसं कर्तृत्व जर काही करून ठेवलं असतं तर निश्चितपणानं त्यांचा फोटो राहिला असता. आज आपण ज्या ज्या सहकारी संस्था असतील, इथं वाड्या वस्त्या असतील, जे फोटो, जे पुतळे जे बघतोय ते काय तो काय? आज मला वाटतं काही ठराविक संस्था असतील, मला वाटते फार जुन्या स्वातंत्र्य काळाच्या पूर्वी, स्वातंत्र्यपूर्व काळातील संस्था आहेत बघा, त्या संस्थेत सुद्धा आज त्यांचं फोटो आहे, आहेत का नाही? ग्रामीण भागातले आपण लोक आहे, आहेत ना फोटो त्यांचे, त्या संस्थेत फोटो आहेत बघा, पण त्याच्या नातेवाईकाच्या घरात गेला तर त्याचा फोटो मिळत नाही, पूजनाला सुद्धा मिळत नाही. का मिळत नाही? कारण ते त्यांनी करून ठेवलं ना त्यावेळी. म्हणजे ही ओळख जिवंत ठेवायची असेल, मला जर जिवंत राहायचं असेल लोकांच्यात, तर काहीतरी काम केलं पाहिजे. मला माझा फोटो जर या चौथ्या पिढीत मला विसरून जावं माझ्या पुढच्या चौथ्या पिढीनं, असं काम करायचं नाही. मला तिथून पुढच्या दहा पिढ्या असतील, शंभर पिढ्या असतील, मला या माझं अस्तित्व या देशात, या राष्ट्रात, या राज्यात सोडून जायचं आहे, ठेवून जायचं आहे, ह्यासाठी काम करायला लागलो. आणि फार काही नाही काम करू शकलो, किमान एक हजार तरुण युवकांची किंवा कार्यकर्त्याची अशी निर्भीड फौज तयार करील जी प्रत्येक अन्यायावर, अत्याचारावर अशी तुटून पडेल. एवढं जर मी केलं ना तरी मी माझं आयुष्य सार्थकी लागलं असं समजेल आणि मी या संघटनेचा हेतू साध्य झाला असं समजेल, एवढंच मी त्यांना बोलतो. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत, ह्या केल्या पाहिजेत ना. निश्चितपणानं संघटना पुढील वाटचालीस तुम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या बळावर, तुमच्या सर्व शिलेदारांच्या बळावर एक बळकट आणि मजबूत संघटना स्थापन करून पुढील वाटचाल केली जाईल. निश्चितपणानं संघटनेचं काम करत असताना तुम्हाला ज्या काही अडचणी येतील त्यावर खंबीरपणे साथ देऊन तुम्हाला मार्गदर्शन करून मार्ग काढला जाईल. आपण संघटना वाढीसाठी, संघटनेच्या पुढील कारकिर्दीत आपलं कामाचा ठसा उमटवण्यासाठी अहोरात्र कष्ट करावं, प्रामाणिकपणे कष्ट करावं, कारण सत्यता आणि प्रामाणिकता ही आपल्या संघटनेची नीव आहे किंवा पाया आहे, हे लक्षात ठेवा. निश्चितपणाने या पद्धतीने आपण जर काम करत गेलो तर भविष्यात आपल्याला भविष्य आपलं उज्ज्वल आहे, हे निश्चितपणे आपण या सहाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी सांगतो. आज सर्वांना, तुम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना आपल्या संघटनेच्या या सहाव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.